श्री स्वामी समर्थ. पांढरी दोन रुईची फुले घेऊन आपल्याला पुढील उपाय करायचे आहेत. आत्ता बारावीची आणि दहावीची परीक्षा लवकरच होणार आहे, तर या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना खालील सेवा करायच्या आहेत. दोन सफेद रुईची पांढरी फुले उजव्या हातात घेऊन खालील मंत्र म्हणायचा आहे. गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, सरस्वती स्तोत्र, पर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, श्री स्वामी समर्थ अकरा माळ जप, नित्यसेवेतील सर्व सरस्वती मंत्र, रामरक्षेतील फक्त आणि फक्त चौतीसावा श्लोक अकरा वेळा म्हणायचा आहे. मारुती स्तोत्र, कालभैरवाष्टक म्हणून ही फुलं आपल्याजवळ ठेवायची आहेत. परीक्षेला घे जाताना ती घेऊन जायची आणि आपल्या बेंचवर आपण ती फुलं ठेवू शकता किंवा आपण आपल्या पाऊचमध्ये ठेवले तरी चालतील. श्री स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यामध्ये सुरू केलेली अठ्ठावीस दिवस औदुंबराच्या झाडाखाली बसून अठ्ठावीस वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्राची सेवा ही शैक्षणिक व आध्यात्मिक प्रगती नक्कीच होते. जर नसेल तुम्ही केली तर आता तुम्ही करू शकता, पण एकच वेळा आपण औदुंबराच्या झाडाखाली बसून एक वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचू शकता. बारावीच्या आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. त्याने तुम्ही जे वाचन केले, जे रिव्हिजन केले ते लक्षात राहण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष आणि सरस्वती मंत्र हे तुम्ही जे वाचता लिहिता त्याच तुमच्या मेमरीमध्ये मेमरी शार्प करण्याचं काम करतात ही स्तोत्र. यातील प्रत्येक मंत्र उच्चार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तवासु स्मरे नित्यायुकामार्थसिद्धये. प्रथम वक्रतुंड च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्ण तथाष्टकं नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं तु गजानन द्वादशैतानि नमामि. त्रिसन्ध्यया पठे नित्यं न च विघ्नभय तस्य सर्वसिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गती. जपेत गणपती स्तोत्र षडभीम सहा फलं लभेस्त वस्तरेण सिद्ध च लाभते नात्र संशय. अष्टभ्य ब्रह्मे च लिखित्वा या समर्पये तस्य विद्या भवेत सर्वा गणेशस्य प्रसादः. इति श्री नारदपुराणे संकटनाशन गणपती स्तोत्र संपूर्णहं. श्री गणपती अथर्वशीर्ष ध्यानमंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शांतिमंत्र. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपश्यमार्भिर्यजत्रा स्थैर्यङ्गतुष्टवासा तनुभ्यः वैशं देवहितं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षत्रारिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति दातु. ओम शांतिः शांतिः शांतिः.
मूलमंत्र ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं धर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं ऋतं वचनी सत्यं वचनी अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानम् अवशिष्य अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोदवर्ततात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मय सत्वं चिन्मयः त्वमानन्दसत्त्वमयं ब्रह्मयः त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमयोऽसि. सर्वजगदिदं तत्तो जायते सर्वजगदिदं त्वतिष्ठति सर्वजगदिदं त्वयि लयमेषयति सर्वजगदिदं त्वयि प्रत्योति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायिनीति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं बहिर्भुवः स्वरं गणाधिपुरमच्चान् वर्णादिं तन्तरानुसरः परतर्हार्दनदुलसितं तारणं श्रद्धमेतत्त्वानुसरूपं गकारपूर्वरूपकारमध्यरूपम् अनुस्वारश्रातरूपं बिन्दुरुतरूपं नादः सन्धानं संहिता सन्ध्या शोषः गणेशविद्या गणका ऋषिः निचोत गायत्री छन्दः गणपतिदेवार्था. ॐ गण गणपतये नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशकुशं धारणीं रदं च वरदं हस्तबिभ्राणमुषध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णं रक्तवासनं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सुपर्जितं भक्तानुकम्पिनं देवजगत्कारमाचोर्तुम् आविर्भूतं च सृष्टियादे प्रकृतिपुरुषात् परैव ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो रातपये नमो गणपते नमः प्रमत्पते नमस्ते अस्तु लंबोदर एकदंताय विघ्नाशिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. फलश्रुती एत अथर्वशीर्षधि स ब्रह्म भूयो कल्पते स सर्वतः सुखमेधते स सर्वविघ्न बाधते स पंचपाप पात प्रमुच्यते. सायमधियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुजानो अपापो भवति सर्वत्र.
धियानो पापघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च वन्दति. इदम् अथर्वशीर्षयान देहं यो यदि महास्तादि स पापीयानि भवति सहस्रवर्तनात्. यं यं काममधीते तं तं तमेन साधये. अनेन गणपतिभिषिचित्त स वाग्मती भवेत्. चतुर्थामनश्रन जपति स विद्यावान् भवति. इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरं विद्यात् स बिभेति कदाचनेति. यो दुर्वाङ्कुर्जिति स वैश्रवणोऽपि भवति. यो लाजोति स यशोवान् भवति स मेधावान्. यो मोदकसहस्रेण यच्छति यच्छवत् फलति. यः सत्यमद्विजति स सर्व लभते स सर्व लभते. अष्टब्रह्मव्यं समय गृहीत्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यगृहे महानद्या प्रति महासन्धिवा जपत्वा सिद्धमन्त्र भवति. महाविद्यात् प्रमोचते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति. यः एवम् इदम् इत्येष निषदं शान्तिमन्त्रं भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रपश्यमार्भिः तत्र स्थैर्यङ्गतिष्ठवासातनुव्यावेशं देवितं यदा ह्या. ॐ स्वस्ति न इन्द्रदशः स्वस्ति न पशववेदा स्वस्ति नक्षत्र अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु. ॐ सहनावन्तु सहन भुक्तु स वीर्यकुरावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विदुषावहे. ॐ शांतिः शांतिः शांतिः. सरस्वती मंत्र. ॐ कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृति देवो सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र मंत्रस्य सनत्कुमार श्री स्वामी कार्तिकेय देवता अनुष्टुप छंदा मम सकल विद्या सिद्धार्थ जपे विनियोगः. श्री स्कंद उवाच. योगीश्वर महासेना कार्तिगिरीनंदना स्कंदकुमार सेनानी स्वामी शंकर संभवा गंगायाश्राम्र चुंडस्य ब्रह्मचारी शिखाध्वजा तारकारी रुमापुत्र कवचारानी षडानन शब्द ब्रह्मस्वरूपाच्या सिद्ध सारस्वत गुरुः सनत्कुमार भगवान भोगमोक्षं प्रद प्रभु शरजन्मागणाधीश पूर्वज मुक्तिमार्गकृत सर्वगण प्रेरणाच वच्चर्ती प्रदर्शना अष्टविंशती नमामि मंद्यानि या पठेत प्रत्ययशु श्रद्धा या युको मुको वाचस्पती भवेत् महामंत्रयानीति मम नमामि कार्तिकेय महाप्रज्ञा वाप्नोति नात्र कार्य विचारणः. इति श्रीस्कंदपुराणे कार्तिकेय महात्म्ये प्रज्ञाविवर्धन स्तोत्र संपूर्णः. श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती अनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुंदरा जगंतरा पाताल देवहंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशैला पावना परितोषका. ध्वजांगे उचले भाव अविषय लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे मायेली नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालल्या ज्वाळा भुकुटी ताटल्या बळे. उच्चते मुरडिले माता किरीटी कुंडले वरे सुवर्ण कटिका कोटी घंटा किंकिरी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू ध्वजांग पाहता मोठे महाविद्युते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्रीसारख्या द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुनी नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. अनुपासून अनुपासुनी ब्रह्मांड एवढा होत जातसे तयासी तुलना कोठे मेरुमादार्धा कुठे. ब्रह्मांडाभोवते वेढे वज्रपुत्रे करू शके तयासी तुलना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासले सूर्यमंडला वाढता वाढता वाढिले भेदिले शून्यमंडळा.
धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुण्या. पावती रूप विद्या विद्या आपल्याला आता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. स्तोत्रपाठे करून या स्तोत्रपाठ करावेच लागतील. भूत प्रेत समाधी रोगव्याधी समस्तही नासती तोटी चिंता आनंदे भीमदर्शन हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढ सं दृढदेहो निसंदेह सौ संख्या चंद्रकळागुणे रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडनू रामरूपी आत अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदास कृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्ण. संकट एखादा पेपर अवघड जाण्याचं जर तुमच्यावर संकट असेल ते नक्की निरसन होईल, त्यासाठी मारुती स्तोत्र म्हणावं. इति श्रीराम सीतारामचंद्र अर्पणमस्तु. श्रीराम रक्षा स्तोत्र चौतीसावा श्लोक फक्त म्हणायचा आहे, पूर्ण रामरक्षा स्तोत्र म्हणायचं नाही. मनोजीव मारुतुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठवाताजम वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हा चौतीसावा श्लोक अकरा वेळा म्हणायचा आहे. मनोजीव मारुतुल्य वेगम जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठवाताजम वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजीव मारुतुल्य वेगम जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठवाताजन वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजीव मारुतुल्य वेगम जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठं वातामज वानरयूथ मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजीव मारुतुल्य वेगम जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठं वातामजं वानरयूथ मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजीव मारुतुल्य वेगं जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठं वाताज वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजीव मारुतुल्य वेगं जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठं वातामजं वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजीव मारुतुल्य वेगं जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठं वातामजं वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजीव मारुतुल्य वेगं जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठ वाताजमजं वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजीव मारुतुल्य वेगं जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठं वातामजं वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजीव मारुतुल्य वेगं जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठं वातामजं वानरयु वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. या श्लोकाचा मराठीत अर्थ: मनासारखा आणि वाऱ्यासारखा वेग असणाऱ्या सर्व इंद्रियांमध्ये श्रेष्ठ आणि बुद्धिमान असलेल्या रामाच्या दूताचा मी आश्रय घेतो आहे.
असा याचा अर्थ आहे. श्री कालभैरवाष्टक. ओम देवराज सेवमान पावनाग्रिं पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवामि बिद्धतारकं परं नीलकण्ठमीपि सार्थदायकं त्रिलोचनं कालं कालम्बुजाक्षमक्षूल अक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेव अक्षरं निरामय भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं सितं समस्तलोकविग्रहं विनिकवज्ञमनोहेमाङ्किङ्किल सत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्मार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु सुवर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिराम पाद्मगं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जन मृत्युदर्पनाशनं करालदृष्टमोचनं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टाहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपापदुष्ट पापजष्टलाल नायकम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तकार विग्रहं भक्तवत्सलं स्थित समस्तलोकविग्रह विनिकवज्ञमनोहेमाङ्किल सत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरव अष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशय प्रयत कालभैरव सान्निध्यमिति श्रीमशंकराचार्य कालभैरवाष्टकं संपूर्णं. श्री स्वामी समर्थ.